हाय सर्वांना, तर मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा आम्ही काय करायला कणसं मकाची सोलायला लागलोय श्रावू मी. तर इथं बघा सोलले कणसं, ओलले ती थोडी. आणि तर आज शिवराज जाणार आहे परवा, त्यामुळं बघा आज आहे अनंत चतुर्थी. तर पनीर वगैरे आणलं, उद्या जाणार होता पण तो परवा जाणार आहे. तर त्यासाठी त्याची बॅग वगैरे भरली सगळी बघा काल सगळं आज. तर त्याच्यासाठी बघा ब्लँकेट पण आणायचं होतं, ब्लँकेट आणलं. तर बघा त्याला ब्लँकेट तर आणलं आणि जे काय खुराक असते ना व्यायामसाठीचा तर तो पण आणला सगळा, खारीक, बदाम, परत काय सांगितलं होतं हरभरा, मटकी, मूग, काजू बदाम सगळं. तर ते आणलं दुपारीच.
शॅम्पू
आणि काय जे त्याचे प्रोडक्ट आपले लावायचे, तेल पावडर म्हणा सगळं सगळं आणलं. तर साबण, परत काय कोलगेट, ब्रश हे असं सगळं आणलं.
शॅम्पू,
तर जाणार आहे तो सोमवारी ट्रेननं जाणार आहे. शिक्षक अजून इकडं रिटर्न येणार आहे त्यांना घ्यायला, त्यामुळे ती 10ला ट्रेन आहे त्यांची, जाणार आहेत सकाळी आपल्या सांगोल्यामध्ये. आणि हे बघा आपलं सोलून म्हणलं मस्त असं कुणाला कुणाला आवडतं बी मकाच्या कणसाचं सांगा नक्कीच. तर आम्हाला खूप आवडतं, शिजवून पण आवडतं आणि असं पण आवडतं. तर दिले शंभूच्या मित्राने, तर म्हणलं चला करूया, असंच पडून वाळून जातील. आज पनीरचा बेत आहे आणि आमच्या बाप्पांना पण आज घालवायचं आहे. तर जायचं होतं बरं का सगळी नदीवर विसर्जनासाठी, खरं जाऊया का श्रावू? पण वेळ का
नको. शंभू त्यांनी जाते ती की आपण
नाहीतर आमचा आमचा आमचं घरगुती असणार तर आपलं तेवढंच व्हिडिओ पण बनवता आला असता आणि आमच्या नदीचं पाणी बघता आलं असतं. सगळी पुलावरनं टाकायला लागलेत, खरं तसं चुकीचं आहे. गणपती बाप्पांना ना वरतीच असं पवायला लागलेत कुठलं कुठलं तर, कारण पाणी कमी आहे त्यामुळं तसंच दिसायला लागलेत, बुडलं पण नाही तर पाण्यात ते. तर तसं खरंच करू नये, व्यवस्थित विसर्जन बाप्पांचं करावं, कारण पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणून बाप्पांना. तर शेवटचा आज 10वा दिवस, कितवा 11वा दिवस आहे. तर आज घालवायचा आहे नैवेद्य वगैरे दाखवून बाप्पांना. आणि आज पनीर शंभूच्या आवडीची भाजी बनवायची, तर म्हणलं चला थोडं आधी करा मुलांना खाण्यासाठी बिया भाजून मक्याच्या. आणि शिवराज पण चहा वगैरे पिऊन गेला. त्यांच्या पण बाप्पांचे तिथं जे गणपती बसवले ना त्या काय म्हणते त्याला का सार्वजनिक मंडळाचं, हां त्यांचे पण विसर्जन सोबतच करणार आहेत.
ग्रुप
तर मग चला मग म्हणलं आता चपात्या वगैरे बनव आणि करावं काहीतरी संध्याकाळचं जेवण खास. उद्याच्याला श्रावणाला जायचं ती म्हणलं सगळा राडा होत नाही, सकाळची भाजी वगैरे बनवायची आवडीची त्याच्या, तर त्याच्यामुळं बघा. तर चला मग या खायला तुम्ही पण बनवलं, भाजल्यावर दाखवतो. असं एवढं झालंय बघा सोलून.
तर बघा आज आहे अनंत चतुर्थी, तर आता शिवराज चाललाय गणपती बाप्पांचं विसर्जन करायला. तर आरती वगैरे केली, तर करायचीच नाही बघा तशी आम्हाला, म्हणजे माझ्या जाऊबाईंचं भाऊ वारले, त्यामुळं मग मुलांच्या ह्याच्यासाठी फक्त आता शेवटचं आहे, तर म्हणून फक्त पप्पाने आमच्या आरती वगैरे केली, आम्ही काय केली नाही. आणि हे आता सगळं काढायचं, तर पप्पा बघा चालले. तर अति दुःख झाले आम्हाला सगळ्यांना, तर नको वाटायला लागले पप्पांना घालवायला. आणायचा उत्साह वेगळा असतो आणि घालवायचा वेगळा. तर आता फक्त मग नैवेद्य आम्ही काही केला नाही, तू भात बनवलाय, तूप साखर भाताचा साधा सिंपल नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग पप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर बघा शेवट असा झाला, कारण काल एक्सपायर झालेत ती, त्यामुळे उद्या ते आम्हाला पाहुण्यांचं सूतक भेटतं, त्यामुळे मग आज साधा सिंपल नैवेद्य आहे. तर आता चाललेत बाप्पा आमचे. तर आरती वगैरे पप्पाने आमच्या केली. इकडं पप्पा आहेत, शिवराज बसलाय बघा आमचा कसा. आता शिवराज पण जाणार आहे, लगेच फोन करतोय बघा त्याला. व्हिडिओ म्हणले अंगात येते त्याच्या, है ना. तूप साखर भात बघा असं नैवेद्य देवाला दाखवायचंय, कारण करायचं नाही मोदक ती मग कशाला उगाच म्हणून.
स्टार्ट.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
पुढच्या वर्षी चेन पडेना आम्हाला. पुढच्या
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती चालले चैन पडेना 1 2 3 4
मोरया. मोरया. गावाला. आम्हाला. गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8. तर बघा बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
टोपी घालती.
पुढच्या वर्षी लवकर या.
नीट घालची. सांगोला का कुठं जात आहे? बस कर.
हाय सर्वांना बघा गुड मॉर्निंग. तर आलो आम्ही ट्रेनवर, तर सगळे पालक आलेत शंभूला सोडायसाठी आम्ही आलोय. तर इकडे बघा शंभू बसलाय. शंभू जरा दाखव. तर शंभू चाललाय आवरून बघा. हा बंद कर. तर सगळी पोरं बिरं आले तिथं. राजश्री आहे, भाऊ आहेत, सगळी दुसरी पण पालक आहे ती. तर इकडं भाऊ आहे इथं बघा, कुठे गेलं भाऊ, इथं भाऊ आहे इथं.
100 मम्मी 101 रुपये घेऊ काय?
तर ह्या ताई इकडं कशाला. तर आता बघा ट्रेन येईल 11:15ला. वाजलेत किती हो? किती वाजले त्या?
अगं मम्मी
10:30 वाजलेत, 10:20 झालेत. तर आता ट्रेन येईल 11:15ला. तर सगळे असे बसलेत, अजून काय काय पालक यायला लागले. तर
ते आलं जाते.
दाखवलंय आम्ही.
ही मागच्या वेळेस घालवलेलं, परत आम्ही गेलेलो. किती वेळ रे धवल? बस आणलं का स्वेटर? न्यायला येतले जाताना आपल्या मागच्या वेळेस दिली नव्हती ना चटई.
नव्हती नव्हती, नुसतं ती खाल्लं होतं पातळ. लय मोठी होती.
फोन केलं तुझं, तुमच्या फोनच लागत नाही.
हम्म.
त्याला नव्हतं ते पातळ होतं मागच्या वेळेस. होतं की माघारी आणलं होतं ना, लय पातळ होतं. मग आता दुसरंच घेतलंय, लयच मोठा आहे घरात दुसरं.
जागा मिळाली का तुम्हाला व्यवस्थित? असू दे, काय अडचण नाही. मेंढीश बसलास का व्यवस्थित? मिळाली ना जागा तुला? बनसोडे पवार साहेब या मामा इकडे जरा जरा व्हिडिओ करून जरा कार्यकर्ते. ते तुम्ही एवढी का रिचून बसलाय? एवढी रिचून का बसलाय चौघ पाच जण?
बघा चाललो आम्ही ट्रेनला, पाठीमागं ट्रेन आहे. भाऊ बिऊ सगळे कुठे गेली राजश्री? अरे देवा, चालली बघा ट्रेन अशी. आमचा समोर गेला, गेली बघा ऑलरेडी ट्रेन. तर सगळी चालली पालक. खूप वाईट वाटायलंय.